डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट अमित धुळगंड आणि उपाध्यक्षपदी पूजा आनंद उमाप यांची निवड झाली आहे. यावेळी सरपंच आशा बाबासाहेब कुटे, उपसरपंच शब्बीर सय्यद, बुडनभाई शेख, ग्रामपंचायत सदस्य सना सलीम शेख, मनीषा संतोष बिडकर, बबन डोलनर, दत्तू बर्डे, दादू गायकवाड, विनोद धुळगंड, अलीम शेख, माऊली सूर्यवंशी, दौलत माळी, रवींद्र शेंडगे, सयाजी बर्डे, शिवाजी पिंपळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, पालक यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण दिलं जात असून मांडवे बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेचं नाव जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात प्रथम येईल असं काम करणार असून शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवणार आहे, अशी माहिती ॲडव्होकेट अमित धुळगंड यांनी दिली आहे. तर शिस्तप्रिय शाळा म्हणून मांडवे बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेकडे बघितलं जाईल असंही त्यांनी म्हटलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.